नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी घरातली भाजी संपते किंवा भाजी असली तरी करायचा कंटाळा येतो आणि अशा याच्यामध्ये काय भाजी किंवा काय बनवायचं हा प्रश्न पडतो. त्यावेळेला राजस्थानी पापड सब्जी हा मस्त आणि झटपट होणारा पर्याय आहे. तर आज आपण ही राजस्थानी पापड सब्जी बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी दीड वाटी दही घेतलेलं आहे. तसेच इथे हे पाच पापड घेतलेले आहेत. मसाल्यांमध्ये मी एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तसेच एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती एक चमचा घेतलेली आहे. एक तमालपत्र लागणार आहे आणि एक लाल सुकी मिरची मी घेतलेली आहे. आणि भाजी बनवण्याकरता आपल्याला दोन टेबलस्पून तेल लागेल. तर सर्वप्रथम आपण हे पापड भाजून घेऊयात. तर हे पापड तुम्ही तव्यावर भाजून घेऊ शकता. तर माझ्याकडे मी पटकन हे मायक्रोवेव्हमध्ये हे पा पाच पाचही पापड भाजून घेत आहे. पापड भाजून झालेले आहेत. आता त्याचे आपण तुकडे करून घेऊया. मोठेच तुकडे करायचे आहेत. अशा प्रकारे सगळे पापड आपण तुकडे करून घेऊयात पापडाचे. पापडाचे तुकडे झालेले आहेत. आता आपण दह्यामध्ये सगळे मसाले छान मिक्स करून घेऊयात. आता या दह्यामध्ये हे सगळे मसाले आपण घालूयात आणि सगळे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता हे छान मिक्स करून घेऊयात.
सगळे मसाले दह्यामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ही सब्जी बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं आता घालूया. जिरं, सुकी मिरची, तमालपत्र, कांदा घालूयात आणि हे बनवलेलं वाटण घालूयात. मी इथे हे आलं मिरची लसणीचं वाटण बनवून घेतलं आहे. तुम्ही आलं आणि लसूण बारीक चिरून घातलीत तरीही चालेल आणि मिरच्यांचे पण तुकडे घातलेत तरी चालेल. हे आता छान परतून घेऊयात. कांदा छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे दही घालूया. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. दह्याला तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेऊयात. दह्याला आता साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. छान ढवळून घेऊयात आणि अजून दोन ते तीन मिनटं आपण हे शिजवून घेऊयात, जेणेकरून दह्याला आणि तेल सुटेल आणि मग त्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. मस्त छान असा तवंग आलेला आहे. आता याच्यात पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही भाजी कितपत पातळ पाहिजे, कितपत घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला. आणि आता याला एक परत मोठी उकळी येऊन द्यायची आहे. मग उकळी आली की त्याच्यामध्ये आपण ते जे पापड भाजून तुकडे करून ठेवलेले आहेत ते पापड घालायचे आहेत. याला आता छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हे जे पापडाचे तुकडे करून ठेवलेत ना ते आता याच्यामध्ये घालायचेत आणि दोन एक मिनटंच आपल्याला ते याच्यामध्ये शिजवून द्यायचेत. मग गॅस बंद करून टाकायचा आहे.
दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मस्त चमचमीत अशी आपली राजस्थानी पापड सब्जी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि चमचमीत अशी आपली राजस्थानी पापड सब्जी तयार झालेली आहे. एखाद्या दिवशी घरातली भाजी संपली असेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही ही पापड सब्जी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.